रायगड जिल्ह्यातल्या माणगाव तालुका एज्युकेशन सोसायटीचे दोशी वकील आर्ट्स कॉलेज आणि G C U B science आणि कॉमर्स कॉलेजमधील अर्थशास्त्र व भूगोल विभागांतर्गत शैक्षणिक सहलीचे आयोजन करण्यात आले होते. महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना स्वयंरोजगारासाठी उद्युक्त करण्यासाठी शैक्षणिक सहलीच्या माध्यमातून लघुउद्योगांचा अभ्यास या भेटीद्वारे करण्यात आला. सामाजिक वनीकरण विभागाच्या लोणेरे येथील नर्सरीला भेट देण्यात आली. संस्थेचे संचालक आणि माजी वनाधिकारी मंगेश पेठे यांनी विद्यार्थ्यांना विविध फळे तसेच फुलझाडांची माहिती दिली. तसेच वन विभागाच्या विविध योजनांची देखील माहिती दिली. डॉक्टर वरखंडकर यांच्या पर्यावरणपूरक बांबूपासून बनवलेल्या घराला यावेळी विद्यार्थ्यांनी भेट दिली आणि पर्यावरणपूरक जीवनशैलीचा अनुभव घेतला. त्यानंतर विद्यार्थ्यांनी बामणोली येथील ॲक्वाझिल जलशुद्धीकरण प्रकल्पाला भेट दिली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी विघवली येथील बेंडखळे यांच्या वेदास पॉटरी उद्योगाला भेट दिली. या सहलीचे संस्थेचे संचालक मंगेश पेठे आणि प्राचार्य डॉक्टर जनार्दन होटकर यांनी मार्गदर्शन केले होते. तसेच अर्थशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर निलिमा मिरजकर आणि भूगोल विभाग प्रमुख सहाय्यक प्राध्यापक नंदकिशोर पाटील यांनी सहलीचे आयोजन केले होते.